भाजप पक्ष चालवण्यामध्ये विनोद तावडेंची मोठी भूमिका आहे. विनोद तावडेंबाबत मंत्री chandrakantpatil यांनी हे सूचक विधान केलेलं आहे. चंद्रकांत पाटलांच्या वक्तव्यानं विनोद तावडेंच्या भाजप अध्यक्षपदाबाबत चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलेलं आहे. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या रेसमध्ये विनोद तावडेंचंही नाव आहे. राजकीय वर्तुळामध्ये त्यामुळे अर्थातच चर्चांना उधाण आलेलं आहे. यापूर्वी सुद्धा vinodtawde यांच्याबाबतची चर्चा सुरू होत्या, मात्र आता chandrakantpatil यांनी सुद्धा हे सूचक विधान केलेलं आहे.
vinodtawde हे एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आहे. जिथे पाठवू त्या ठिकाणी यश कसं मिळेल यासाठी सगळा बारकाव्याने ते प्रयत्न करतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 95ला ते सरचिटणीस झाले, लगेच 4 वर्षांनी मुंबईचे अध्यक्ष झाले आणि आताही ऑल इंडिया सेक्रेटरी म्हणून गेले, ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झाले. आणि आपण टीव्हीवरून पाहतो की आज सगळा पक्ष चालवण्यामध्ये त्यांची मोठी भूमिका आहे आणि त्यामुळे केंद्र ठरवेल त्यांना काय द्यायचं. खूप ऑप्शन्स हे त्यांच्या बाबतीमध्ये चर्चिले जात आहेत. ते काहीही झाले तर मोठेच होतील आणि त्यामुळे मला खूप
तर chandrakantpatil यांचं हे सूचक विधान आणि याच विषयी अधिक बोलूया. शेखर पाटील आपले प्रतिनिधी सोबत आहेत. शेखर, chandrakantpatil यांनी केलेलं हे सूचक विधान, विनोद तावडेंबाबत chandrakantpatil यांनी हे विधान केलेलं आहे, अर्थात काय रेफरन्स होता या सगळ्याचा, कशावरून हा सगळा विषय निघाला होता?
गुरु, आज chandrakantpatil यांनी कोल्हापुरात पत्रकार परिषद खरं तर घेतली. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शेंडा पार्क या ठिकाणी त्यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम देखील आयोजित केला होता. याच सगळ्या दरम्यान vinodtawde यांच्या अध्यक्षपदावरून देखील चर्चा सुरू असल्याचा प्रश्न जेव्हा त्यांना विचारला त्यावेळी त्यांनी या संदर्भातच उत्तर देताना म्हटलेलं आहे की vinodtawde यांच्यावरती पक्षानं आजपर्यंत जी जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडलेली आहे. अतिशय सरचिटणीस पदापासून त्यांनी या भाजप पक्षासाठी काम केलेलं आहे आणि भाजपसाठी त्यांचं मोठं योगदान देखील राहिलेलं आहे. आता देखील काही निवडणुकांच्या पूर्वी त्यांना एक मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते आणि त्यांना जबाबदारी जर दिली तर ते त्यामध्ये चांगलं काम करतील अशा पद्धतीचा विश्वास सुद्धा chandrakantpatil यांनी आज व्यक्त केला आहे. एकीकडे हे सगळं वक्तव्य व्यक्त करत असताना दुसरीकडे त्यांनी जे पी नड्डा यांचं अध्यक्षपद जे आहे ते कायम देखील ठेवलं जाऊ शकतं. आगामी 3 राज्यांच्या निवडणुका देखील समोर आहेत आणि या 3 निवडणुका जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत जे पी नड्डा यांचं जे अध्यक्षपद आहे ते तसंच कंटिन्यू ठेवलं जाऊ शकतं असं देखील त्यांनी वक्तव्य केले. मात्र या सगळ्या दरम्यान vinodtawde यांच्या संदर्भात त्यांनी केलेलं वक्तव्य देखील गुरु महत्त्वाचं मानावं लागणार आहे, कारण त्यांनी या संदर्भातले एक संकेत देखील आज आजच्या परिषदेमध्ये पत्रकार परिषदेमध्ये दिल्याचं पाहायला मिळालं.
बरोबर, आधीच असलेल्या राजकीय वर्तुळातल्या चर्चा आणि त्यात chandrakantpatil यांनी केलेलं हे सूचक विधान म्हणून याकडे बघावं लागेल.
गुरु.
धन्यवाद शेखर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.